हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात? मस्त मजेत ना? तर मजेतच राहा. तर कारभारी आणि पृथ्वीला आज सुट्टी आहे, तर आम्ही सकाळी सकाळी पार्कमध्ये गेलो होतो. तर मस्त छान आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे आणि वातावरण खूप छान झालेलं आहे. झाडावरची फुलं खूप टवटवीत झालेली आहेत आणि झाडे पण मस्त पावसामध्ये न्हावून निघलेली आहेत. तर त्यानंतर घरी आले आणि मस्त आंघोळ केली. तर मी हे कडधान्ये मोड आणायला ठेवली होती, तर मस्त छान मोड आलेली आहेत. तर मूग आणि हुलगे टाकले होते, तर त्यांना मस्त छान मोड आलेले आहेत. तर मग त्यांना एका डब्यामध्ये काढून ठेवून दिली. तर रात्री मी छोले भिजायला घातले होते. खूप दिवस झाले छोले खाल्ले नव्हते, तर छोले भटुरे बनवायचं मी ठरवलं. तर तुम्हाला माहिती आहे का, छोले भटुरे ही उत्तर भारतामध्ये जास्त प्रमाणात डिश बनवतात. तर हिचं खरा उगम पंजाबमध्ये झालेला असून पंजाब, दिल्ली तिकडे छोले भटुरे खूप मोठ्या प्रमाणात बनवतात. जसं आपल्या महाराष्ट्रात कसं असतं, वडापाव फेमस असतो, तसं प्रत्येक राज्यामध्ये एक एक फेमस असतो पदार्थ. आता तुम्हाला सांगते, इथं बँगलोरमध्ये आलो ना तर सगळीकडे जास्त करून तुम्हाला पाणीपुरी दिसणार. तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त करून वडापाव, मिसळपाव असं असतं. तसं पंजाबमध्ये तिकडं दिल्लीच्या तिकडं छोले भटुरे जास्त प्रमाणात खातात लोकं आणि एक स्ट्रीट फूड म्हणून जास्त प्रमाणात हे विकलं जातं. तर मी आता भटुरे बनवत आहे. तर भटुऱ्यासाठी थोडासा मैदा घेतला, थोडासा बारीक रवा टाकला आणि थोडंसं दही, थोडीशी साखर टाकली आणि मीठ टाकलेलं आहे मी अगोदरच. तर व्यवस्थित मळून घ्यायचं आणि याला भटुऱ्याला इंग्लिशमध्ये फ्लफी डीप फ्राईड ब्रेड असं म्हणतात. ब्रेड जसं मैद्यापासून बनवतात तसंच भटुरे पण मैद्यापासून बनवतात. तर त्यासाठी मी थोडासा मैदा घेतला, त्यामध्ये थोडासा रवा टाकला, थोडंसं दही टाकलं, थोडीशी साखर टाकते आणि थोडंसं चवीनुसार मीठ. तर असं सर्व टाकल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. जसं आपण चपातीची कणिक मळतो तशा पद्धतीनेच व्यवस्थित मळून घ्यायचं आणि त्याला काही वेळ भिजत ठेवून द्यावं लागतं. तर मी त्याला तर मस्त मळून घेतलेलं आहे आणि भिजत ठेवून दिलेलं आहे. तर तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेते. तर मी थोडासा कांदा कापून घेतलेला आहे. आपण ग्रेव्ही करायला करतो ना तसंच करायचं आहे सेम. कांदा मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा, त्यामध्ये थोडंसं टोमॅटो टाकायचं आणि टोमॅटो थोडं जास्त प्रमाणात घेतलं तरी चालेल. जास्त करून ही भाजी ग्रेव्हीचीच असते. मस्त छान तरी यायला हवी आणि चवीला पण मग खूप छान लागते. तर अशा प्रकारे व्यवस्थित टोमॅटो आणि कांदा मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आणि मग मस्त त्याचं पेस्ट करून घ्यायची मिक्सरमध्ये. त्यामध्ये थोडंसं लसूण वगैरे तुम्ही टाकू शकता आणि मस्त ग्रेव्ही तळून घेतली का जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत ही ग्रेव्ही तेलामध्ये तळून घ्यायची. आणि एकदा तर तेल सुटलं की मग आपला छोले मसाला, लाल तिखट, तर मी गावाकडून येतानाच छोले मसाला आणला होता आणि असं व्यवस्थित मी छोट्या छोट्या बरण्यांमध्ये सोडून ठेवत असते आणि त्यावरती नावं पण टाकून ठेवत असते, जेणेकरून आपल्याला जो तो मसाला वेळेवर पटकन सापडतो. तर मी त्यामध्ये छोले मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, घरचा मसाला असं सर्व काही टाकून घेतलेलं आहे. आणि आता ग्रेव्हीला छान तेल सुटल्यामुळं मसाले पण त्यामध्ये छान तळून निघतात आणि एक एक वेगळी छान चव येते. तर तुम्ही पण असंच करत जा. आणि कोथिंबीर टाकायला अजिबात विसरायचं नाही. कोथिंबीर टाकल्यामुळं भाजीला चव खूप छान येते. तर आता मी मीठ टाकलेलं आहे. तर मस्त हलवून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून काही वेळ उकळी यायला ठेवून द्यायचं. तर त्यामध्ये छोले टाकते. छोले मी अगोदरच शिजवून घेतलेले होते आणि मस्त ग्रेव्ही तयार झाली का त्यामध्ये छोले टाकून द्यायचे आणि मग थोडंसं पाणी टाकून ताट ठेवून द्यायचं. चांगली उकळी आली का मग ताट ठेवायचं. तर मी तुम्हाला सांगते, मी अजूनपर्यंत बाहेर मार्केटमधले छोले भटुरे कधी खाल्लेच नाही. म्हणजे मी अजून मला म्हणजे मार्केटमध्ये भेटले नाहीत कधी. भेटले तर मी नक्की खाऊन पाहणार आहे. मी माझ्या हाताने बनवलेलेच छोले भटुरे 2-3 वेळा खाल्लेले आहेत. तर माझ्या हाताने बनवलेले मला आवडलेत, पण एकदा इच्छा आहे की बाहेर मार्केटमधले छोले भटुरे खायची, पण आता कधी भेटतील तेव्हा मी नक्की ट्राय करेल. तर आपलं पीठ इथं आता रेडी झालेलं आहे. तर मस्त मी आपण जसं पुऱ्या करतो ना तशा पुऱ्यावानी बनवून घ्यायचं आणि मग मस्त तळायला टाकून द्यायचं. तर हळूहळू त्याला हलवत राहायचं आणि व्यवस्थित तळून द्यायचं. तर भटुरे खायला खूप छान लागतात, मला तर खूप आवडतात. तर मग तुम्ही आज कोणती भाजी बनवली मला कमेंट करा. मी पहिलं असं जास्त स्वयंपाक वगैरे करत नव्हते, म्हणजे ज्यावेळेस शाळा कॉलेज चालू होतं त्यावेळेस. तर आता जसं लग्न झालं तसं मी बऱ्याचशा गोष्टी ज्या मला येत नव्हत्या त्या नवनवीन रेसिपीज मी ट्राय करून पाहत असते आणि म्हटलं बनवत आहे तर तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर भटुरे पहा आता मस्त हळूहळू फुगत आहेत. तर आता एका कढईमध्ये 2 टाकल्यामुळं एक छान फुगला आहे आणि दुसऱ्याला फुगायला थोडा स्पेस मिळाला म्हणून तो जरा फुगायचा कमी झाला आहे. तर त्याला पण जरा राग आलेला दिसतोय. माणसांना कसं जास्त गर्दी झाली का लगेच चिडचिड होते, तसं त्याचं झालेलं दिसतंय. म्हणून मी आता एकच टाकला आहे. तर एक टाकल्यावर जरा हळूहळू छान फुगतोय.
तर मी ज्या नवनवीन रेसिपी ट्राय करत असते, म्हणजे ज्या मला येत नाहीत त्या, तर मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. तुम्ही चॅनलवरचे अजून व्हिडिओ पाहू शकता. मी वेगळं काही बनवलं की मी नक्की चॅनलवरती टाकत असते, तुम्ही नक्की पाहत चला. तर आपल्या चॅनलवरती डेली फनी शॉर्ट्स व्लॉग्स येत असतात, तर नक्की पाहत चला. तर आता पृथ्वीला खूप भूक लागलेली आहे आणि त्यामुळं मी मस्त छान त्याला ताट रेडी केलेलं आहे. तर त्याला आता विचारते मी, तुला आवडली की नाही. पहा तुम्ही आता तो कसं सांगतोय. नवीन काही बनवलं की लहान मुलांना खूप उत्सुकता असते, तसंच त्याचं आहे.
पृथ्वी, कसं झालंय?
छान झालंय.
आवडलं तुला?
हा, आवडलंय.
तर सुट्टी म्हटलं की काही ना काही दिवसभर खायला पाहिजे असतं. तर कारभाऱ्यांना 3-4 वाजता काही ना काही खायची खूप इच्छा होते. तर म्हटलं मग मकाचं कणीस आहे, तर मस्त दाणे तुम्हाला मी त्याचे बनवून देते. तर मस्त दाणे सोलून घेतले आणि तव्यावरती टाकायचे, थोडंसं तेल टाकायचं, फ्राय करून घ्यायचे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि लाल तिखट टाकायचं. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूप म्हणजे खूप छान लागते आणि एक झटपट आपल्याला खाण्यासाठी छान म्हणजे पदार्थ आहे. तर भाजून तर आपण नेहमी खातोच, पण तुम्ही असे नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी पृथ्वीला स्कूल आहे. सकाळ सकाळ बघा कसा अभ्यास चाललाय त्याचा.
काय करतो पृथ्वी?
अभ्यास करतोय.
हां, काय अभ्यास करतोय तू?
हा. मी असलं करतोय, मी असलं.
येतं तुला रीड करता?
हा.
चित्र पाहतो नुसते? <laughs> बरं, कर कर अभ्यास कर. हुशार झालास खूप.
मी पण असं लहानपणी म्हणजे शाळा कॉलेज चालू असताना पहाटे उठून अभ्यास करायचे. असं म्हणतात की पहाटे उठल्यानंतर छान अभ्यास होतो. तर आम्ही असं पहाटे उठून अभ्यास करायचो. आणि गावाकडं कसं सुट्टीच्या दिवशी शेतातील कामं असतात, त्यामुळं असं पहाटे उठूनच अभ्यास करावा लागतं. तर चला असो, आता पृथ्वीचा टिफिन रेडी होत आहे. तर मी हे पालकचे पराठे बनवलेले आहेत, कारण त्याला पालक खायला आवडत नाही, तर मी असं वेगवेगळं बनवून त्याला देत असते. तर चला आता त्याचं आवरलेलं आहे, मी त्याला स्कूलला सोडायला चाललेले आहे. तर आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.